एक तासाभरात माझ्यामध्ये बघ, कारण माणसाने दक्षता जरी घेतली तर काय टाकायची नाही, ऑटोमॅटिक वरनं जे येणार आहे ना त्याला पण दाखवू शकत.
बहुतांश सगळ्या कचरा वरनंच येतो.
हा, खाली झाले आणि
ओव्हरफ्लो.
नाही नाही, इकडलं पाणी इकडे जात नाही, इकडलं पाणी येते.
कुठं पाणी सुटलं ना,
हे गाळ वगैरे जरा काढून घ्यायला पाहिजे.
गाळ काढून घेतलं पाहिजे.
जाळीचं पण जरा प्रयत्न करा. आपण जाळ्या असल्या तर तो मुलगा वाचला असता, आम्हाला असं वाटतंय.
असं जरी प्लेन जरी नसली तर ठराविक जागेला तरी मारूया आपण जाळी.
हा, दोन तीन जाळ्या मी तिकडे मारलेल्या, पण काढायची वेळ आली.
नाही नाही, ठराविक जागा आता मारणे गरजेचं आहे.
आता त्या होर्डिंगचा बोर्ड कोण टाकणार आहे? तर घराने तर कोण टाकणार नाही, तो वरून कुठून वाहून आला असणार आहे.
इतकं घाणेरडं येते ना इथं सांगण्याच्या पलीकडे आम्हाला खरकटं पाणी
सांगण्यासारखं नाही आहे. जाळ्या जाळीला सगळं इकडे पास होणार नाही खाली.
होर्डिंगचा बोर्ड अडकला.
गेली वीस वर्षात साहेब.
हो, वापरते तिकडनं एक दुसरा आणखीन एक आहे त्यांनी हे आता तिथं इथं हा कट होतोय ओपन पीस. नाही नाही, असं चालू हे नाही,
त्यांना यायला जायला वाटत नाही.
इथं काय होते आता ह्या ठिकाणी पण एवढं पाणी साठलेलं असतं, एवढं पाणी साठलेलं असतं सगळीकडे. ज्यावेळी पूर आणि मोठा पाऊस पडते का नाही, एवढं पाणी साठलेलं असतं मग ह्याच्यावरनं
व्हिडिओ हे बी ओपन आहे, पोरं चालते.
हे ऑलरेडी
हे बाळा, कॅमेरा.
आता हे ठीक आहे, हे पाणी हेच होतं.
ते आणि वजनदार विद्यार्थी असले की अवघड होणार. हा मापा लगेच.
ओपन आहे.
ती खालच्या साईडला आहे.
खालच्या साईडला.
या रोडला साईड.
तेच विषय.
लोकेशन दावा आणि शाळेचं लोकेशन.
चार गटर आहेत, तिकडून एक आलाय, वरून एक आलेला आहे, ही एक गटर आहे आणि तिकडची आलेली आहे.
क्रॉस आहे तिथं, क्रॉस आहे.
दोघं तिघं पडलीत परवा मध्ये.
रस्ता.
ज्या त्या मी परवा केलं त्याच वेळी
ते सुचवलेलं नाही असं नाही, ज्या प्रत्येक वेळेला येणे बाबा ज्याचे ज्याचे आता हे
हा, ज्या
ओपन
जे असते.
साहेब तिथे
ओपन स्पेस, हा ओपन
साहेब दीड फुटी गटर टाकले, एवढं पाणी पण दीड फुटी नुसता राऊंड गटर टाकले.
मोठा फ्लो आहे सगळा.
हे चेक करायचं मध्ये चेक करा, ओपन स्पेस असं म्हणणं आहे.
हा हा राऊंड हा रस्ता हा इथून वरनं आलेला
साहेब, जे काय वाट पाहिजे असं काही कन्सेप्ट नाही. आता जे याला फक्त एक रिस्क
पुढचा नऊ मीटर आहे आणि हा बारा मीटर आहे.
अशा पद्धतीचं होऊ नये म्हणून या ओपन स्पेस मधनं रस्ता करण्यासाठी संयुक्तिक नाही.
इकडे दोन तीन स्टेप, तिकडे तीन स्टेप.
वॉकिंगसाठी घेऊ, तो एक कॉर्नर घेऊन टाकतो आणि त्या रोड त्या गटरचं काय
हा, तो एक विषय आहे. ते ते आता गटर जे आहेत ते याला जाळ्या आहे. म्हणजे जे तोंडाला जाळी बसून त्यांचा प्रवाह
त्या स्लायडिंगच्या असाव्या जेणेकरून काढता याव्या.
साफसफाईसाठी
नसेल तर का नाही, ते आता आता अडकले नाही चेंबर, त्या प्रत्येक गलीच्या तोंडावरचे नळ्याचे मोठे घाला. म्हणजे समजा आता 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 ज्या परवा ते पोरगं सापडलं की नाही, ते आत कॉन्क्रीटच्या खालचे नळ्या आहेत की नाही, आता ते काय ह्याच्यात होतं ते ते केलं तर नळे घालायला झालं तर मोठे ना, तर तो स्पेस मोठा पाहिजे. जो प्रत्येक गलीच्या तोंडावरचा स्पेस आहे की नाही,
नळा मोठा करून चालणार नाही, पाणी तटणार
नाही, मोठा स्पेस, मोठा स्पेस करा. नाही नाही खालचा आता तो स्पेस आहे ना तो मोठा करायला पाहिजे.
काढलं तर होईल.
हा नुसतं स्लाइड वर केले तर ते हा असं.
प्रत्येक गलीच्या बारक्या गल्लीच्या तोंडाला जे केलंय की नाही, तो खालचा आहे की नाही, तो स्पेस मोठा करायचा.
जसं बंधाऱ्याला कसं आपण टाकतोय, बंधाऱ्यासाठी.
आत्ताच्या वेळेला तो छोटा आहे, लक्षात ठेवलं, परत पायपा आत प्रत्येक गलीत गेलेला, त्यामुळे साहेब म्हटले तसं ते अडकते. तो स्पेस आहे का नाही तो मोठा पाहिजे तिथं.
आणि बऱ्यापैकी
म्हणजे भविष्यात जरी मी म्हणते मांजर पडू देत आणि काय कुठला प्राणी बिणी पडला तर ते
कर्मचारी थोडेसे वाढवून देत साहेब इकडे आपण.
डायरेक्ट टाकून दिले, पाईप वगैरे नाही.
पण काय होते, अशी घटना झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी बोलणं आणि त्याच्यावर उपाययोजना करणं योग्य आहे.
डायरेक्ट त्याच्यावर कॉन्क्रीट टाकलं.
नाही साहेब, आता आमचा विषय काय साहेबांना तर तुम्ही आता एक पद्धत काय आहे की अनुकंपाचा कर्मचारी असेल किंवा कोणी असेल, ज्या वेळेला माणूस बदलून येतो की त्या त्या जागेला तुम्ही द्यायचा. हा विषय ह्याच्या आधी जनरल बॉडीला पण शंभर वेळा झाला असेल. हा तुम्ही आता तो माणूस न देता डायरेक्ट ऑफिसला किंवा इतर ठिकाणी का डायव्हर्ट करताय?
ऑफिसचे सगळे काढायचे पहिले शंभर दीडशे.
साहेब आता माझ्याच भागातला विषय घ्या, मी किती वेळ मागणी केली माहिती का? दोन माणसं खाली काम आले, बाकी सहा घंटा गाडी
सगळे टिप्परला असतात.
साहेब आता भौगोलिक दृष्ट्या सगळ्यात मोठा प्रभाग असेल तर ते एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी जांभूळ.
त्यांच्यात आता
जे त्याच्यामधनं दोन डीपे मेन तुमचा हायवे आहे, हा शंभर कोटी डीपी रोड आहे, हे सगळे त्याच्या अलीकडे पलीकडे
तीन चार प्रभागात लय घोळ आहे तो सगळा. हायवे, राधानगरी एकूण सहा ते सात कामगारच आहेत, त्याच्यातले कंटिन्यूस दोन तीन कामगार गैरहजर असतात, मग बाकीच्यांचा प्रॉब्लेम होतो.
एक्क्याऐंशी जरा वेगळा विषय काय
त्यांना दोष दिले आपण, पण त्यांनी दिला तर दुसरा लगेच काय म्हणतोय, लगेच मला खाली काम करायचं.
खाली काम देऊन काय नाही, तुला करायला तर नाही तर मग सोडून दे म्हणून सांगतो. काय तुला उपकार करायची गरज आहे त्याला.
तेरा
कर्मचारी बोलवा.
बारा, हा.
आणि देऊन टाका.
बारा आपल्याकडे आहेत. बारा मधले सगळे टिप्पर ला म्हणजे एकोणीस ठिकाणाची कचऱ्याची ढीग उचलायला सगळे टिप्पर दिवसभर काम.
आता यांच्या साहेबांच्यातलं ते जगताप साहेबांनी ऑर्डर काढली डायरेक्ट ह्याला ते मोरी काय ते आपल्या ब्युरोला.
कुठं करा, कॅन्सल करून टाका.
असं कसं केला मग आम्ही दारातून बसतो साहेब सगळे.
मग अवघड रोष होईल ना.
बरं ठीक आहे, तुम्हाला माणूस पाहिजे की नाही साहेब? आम्हाला तोच माणूस पाहिजे का? आमचा काय त्याच्या कोणाबद्दल आम्हाला माणसाला माणूस द्या ना.
माणसाला माणूस द्या, पर्याय व्यवस्था
ते देऊ शकत नाही सर, हॉस्पिटल काढायलाच पाहिजे, देणार कुठं नाही, काढायलाच पाहिजे.
सगळीकडे असं
तुमचा विषय झाला हो साहेब ऑफिसचा, आमचा काय संबंध आहे? नागरिकांचा काय संबंध आहे?
स्वच्छता सोडून ऑफिसला जी माणसं घेतलीत ना ती कंपल्सरी इथे टाकून दे. आणि असे इश्यू
ऐंशीला पण तीच कंडिशन आहे अक्षरशः.
सगळ्या प्रभागात
उपनगरात माणसं वाढवून द्या.
ते औषध फवारणी, धूर फवारणीचं पण ते पण तुमचं का नाही?
दोन दोन तीन तीन वर्ष अं, महिने झाले तरी येत नाहीत धूर फवारणीवाले.
ह्यांच्या विचारांचा फॉलोअप चांगला असतोय. ते फरास कोण आहे तो माणसाला तीन महिने झालं मी जेटचं सांगायला, मग कसं ते तोंड आमचं, आम्ही वाईट बोललो की तोंड आम्हाला कसं आहे चांगल्या पद्धतीने बोला म्हणून. साहेब किती वेळा आपलं तुमचं बोलणं झालं, ते फरास अजिबात हे करत नाही.
फरास वगैरे आहेत ना साहेब, मी दोघा तिघा नगरसेवकांसाठी देशने महापालिकेत भरती केली का?
जेट अहो, जेट मिळतच नाही.
तुम्हाला पण माहिती आहे. ठराविक लोकांची- ठराविक लोकांची जी कामं करते.
जेटची जरा अडचण झाली तर पाठवतो.
खरं किती महिने झाले? तीन महिने झाले नाही. ह्यो आता विषय ह्याच्यात काढायचं नाही. खरं सांगितलं तुम्हाला तीन महिने, हे दुसऱ्या क्षणाला फोन उचलतात, तो फोन उचलत नाही.
कर्मचाऱ्यांची इमिडिएटली व्यवस्था करून साहेब, ते कुठं जातील ना ऑफिसला, त्यांना करायचं नसेल तर पर्याय
ज्या त्या भागातलं सगळीकडे साहेब, सगळ्यात Kolhapur आतले सगळ्यात मोठे भाग असतील तर ही टेंबलाईवाडी.
सगळ्यांना करा. त्यांच्याबद्दल
बाकी सगळे भाग
एका ठिकाणी जा.
तर हे आमच्या इकडचे सगळे भाग विखुरलेले. रिंग रोडचे तर तिन्ही चारी प्रभाग आहेत ना तुमचे, हे तुमचं त्र्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, एकोणऐंशी हे सगळे प्रभाग हे आहेत.
सत्तर सत्तर एका प्रभागात कॉलनी आहे. एका कॉलनीत जायचं मग तीन तीन महिने जे जास्त
शंभर शंभरच्या वर आहे.
दादा, महानगरपालिकेचा जेसीबी ना आम्हाला आता गेली महिनाभर आम्ही ते मुकादमला सांगावले, नाना पाटील मध्ये एक पाऊस पडला की जेसीबी लावून नुसतं पुढचं काढा म्हणलं तर महिना झाला.
ते तर सगळ्यात त्याला परवा बडबडली, बोलताना भाषा पण व्यवस्थित नाही त्या.
आम्ही मुकादमला घेऊन
हेळेकर ना ते.
होळकर, होळकर.
साहेबांनी त्याला सांगितलं.
टेम्पो गेला गटरामध्ये माहिती आहे का? परवा साहेब झाले. काल टेम्पो तिथे गटरात गेला. बाकी इथं कोपऱ्यात झाड झाड एवढी वाढलेली आहेत, झाडं एवढी वाढल्यात त्याच्यावर गेले गटर दिसत सुद्धा नाही. गटर सुद्धा दिसत नाही. माणसाला समजायला पाहिजे तिथे गटर आहे.
तिथे काय मनमानी
भाषा पण व्यवस्थित नाही तिची, नाही तर कसं होईल काय माहिती का?
असं म्हणायचं.
त्या तिथनं पडलं ते खाली नळा कुठं आला खाली.
आजी पडला भेटला तर काय?
लगेच माणूस पाठवतो दोन मिनिटं.
आठ आठ नऊ किती माणसं मेले साहेब, त्याचा उल्लेख करा. परवा आम्ही सर्वे काढले म्हातारे भाऊजी आहे भाऊ भावाले काय
आता बघा की, आता बघा की म्हातारा बिचारी किती वयस्कर आहे, पडली तर
काय होत नाही. सोडायला असतात सगळेजण, काय होत नाही. कसलं पाय
तुम्हाला जोडायला पाहिजे असतं ते. म्हातारी ती केवढी आता वयस्कर आहे, पडली म्हणजे दुपारची आणि कळणार पण नाही. बघा की आता म्हातारी आहे ती बघा की.
साहेब, एक म्हातारी मेली, आपल्या महापालिका निघाल नाही ती. आम्ही ते पानबुडी आणली, त्याचे पैसे तुम्ही दिले सात हजार रुपये, तुमच्या लक्षात नसेल. तूच घ्या, तूच बघ मनीष, हा मनीष जातो बघा, सात हजार रुपये साहेबांनी दिले.
त्याचा विषय नाही, पण ती नको, काही गरज नाही साहेब.
अरे त्याचं काय असतं ते करून घ्या.
पण त्याचा वापर असता तर काय अडचण नाही, वापर नाही कशाला.
जरा अपघात विभागात जावा, माझ्या भागातले एक ऍक्सिडेंट झाला बाईला.
एकच नाही, या लाईनला दोन तीन आहेत अशा. एक दोन तीन सगळ्यांचं.
खरात खरात म्हणून आहे बघा, कविता खरात, कविता खरात.
पाहिजे नाही ना बाबा. सगळं
आणि पाणी घाण राहणार नाही, साचणार नाही, वास येणार नाही, आरोग्य प्रश्न निर्माण होणार नाही, अशा प्रकारचे उपाययोजना करतो.
पाहिजे असेल तर क- हे करून घेऊ ना.
जाळी मारून घेऊ.
आता पण किती जण मेले आहेत, त्याचा रेकॉर्ड काढा ना साहेब.
काही संबंध नाही. काय रॉ वॉटर वापरणार.
तिथं चला, शाळेच्या शाळेच्या दारात चला. तिथं नको. हो साहेब, अरे तसं जाऊया की शॉर्टकट. इथंच द्या, इथंच द्या, द्या. त्यांचं काय ते निवेदन घ्या.
रोड नाही.
रोड आहे आणि हे प्लॉट आहे.
नाही नाही, हे असं हे सगळं दिसते ना आलेलं हे.
प्लॉटच आहे ते, प्लॉट आहे, प्लॉट आहे.
ही माझगावकरांचाच प्लॉट.
विलास पाटलांच्या
एकोणसाठ असेल तर बोंब आहे सगळी.
नाही, सगळे रिसेल आहेत हो हे. त्यामध्ये ओनर कोण आहे तिथे या फिरकायला पण आहेत.
विषय वेगळा आहे.
नाही, ते माझगावकर म्हणतात ना, बरोबर आहे.
पण ते नाही, जरा हे पलीकडचं काय आहे?
नाही, नाही,
रिसेल आहे.
माझगाव लेवड वेगळा आहे हो.
हा, ते माझगावकर म्हणतात. हा, मला वाटलं कोण व्यक्ती.
माझगावकर पलीकडे.
त्या टाईप वाटतो.
सोडलेलं आहे. तिकडनं जागा पाच फूट सोडलेलं आहे.
माझगावकडे लेआउट ऐका हे.
दंगा करू नका. मला एक सांगा फक्त, आता हे पाच फूट इकडे सोडलं, दहा फूट जागामध्ये आहे.
हा.
आता हे पुढं हे काय आहे?
हे शेड आहे, त्यांनी मारलेलं आहे ते एक्स्ट्रा आहे.
नाही, ते जागा खाजगी आहे का?
खाजगी नाही, सोडलेलं आहे.
हा?
पाच फूट त्याने क- क- त्यांनी सोडलेलं पाच फूट.
मग हे कुठं सोडले असं?
असं त्या तिथं पण सोडले बघा, ह्या बंगल्याचा कोपरा पण.
म्हणजे चंदूच्या पाठीमागे.
हा. तिथून
हा विषय
ते कॉर्नर मारले.
हो साहेब, ह्याला ऑलरेडी ह्याला त्यांचं म्हणणं काय की दोन्ही लेआउटच्या ह्याच्यातनं पाच पाच फूट सोडलेलं आहे आणि ते तिकडे पर्यंत नेले. आता हे पत्र्याचे शेड वगैरे आहे ते त्यात देते. हे जे काय अं, दहा फुटाचं ताब्यात आहे त्यातनं तुम्ही गटर करून या. त्याला साहेब मोठी गटर जरी दीड फूट केली का नाही, हे साठलंय म्हणून नाही तरी जाणार पाणी.
फ्लो नाही गेला अशा पद्धतीने करा. काय वगैरे असेल, काय असेल तर आपण करतोय.
ठीक, हे टोटल सगळं एक लेआउटवर बसून करायला पाहिजे. त्याप्रमाणे मग त्याची एस्टिमेट करायला पाहिजे.
बसून घ्या लेआउट आणि
किती होईल, जसं बजेट अवेलेबल तसं.
पहिला बजेट ह्या पट्ट्यातच धरायचं साहेब.
सगळंच काढा. आता काय झाले, अमल महाडिक साहेबांनी पण इथं कुठेतरी चॅनेलचा काहीतरी विषय फंड धरलेला आहे. ती कुठं धरला आहे तिची जरा माहिती हा झालं ते लागलं. क्षीरसागर साहेबांनी पण काल सांगितले काय लागेल ते आम्ही फंड काय लागेल तर ती दे. तुमच्याकडं जास्तीत जास्त जेवढं होतं तेवढं होतं. काय पाच पंचवीस टक्के लागलं वरनं तर त्यांच्याकडं आणि घेऊया. त्यांचा जो आता चॅनलचा काय विषय आहे की नाही, ह्या चॅनलला ह्या गल्ल्या जरी कनेक्ट तुम्ही प्रत्येक गल्ल्या करत गेला तरी हा विषय राहणार नाही.
साहेब, पूर नियंत्रणचा फंड असतो, त्याच्यात टाका ना हे सगळ्या गोष्टी. तुमच्याकडे ऑलरेडी आहेच की पूर नियंत्रणचा फंड.
हे काय वॉटर लॉगिंग पॉईंट्स आहे नाही, एम I D P सर्वेमध्ये यायला पाहिजे.
सर्वेमध्ये आलाय का बघा.
नसेल तर साहेब होतो, आहे मोठा आहे, तो वाढीव कामामध्ये तो करतो, पण त्याला वेळ आला आता टेंडर
नाही, पण आता साहेब ती तसं बऱ्यापैकी प्रोसेस आहे.
काय करू साहेब, दोन पार्ट करूया.
मग हे मी आरशेद गाडगेंना साहेब मी ते
वॉटर लॉगिंग आहे, क्लिअर कट तुमची पूर्ण
की वाडी वस्ती जी इकडची आहे रिंग रोडची, त्या ह्याच्यातली कामं तुम्ही त्या ह्याच्यात वाढवा. मला करता येते म्हणली होती.
वॉटरला क्लिअर कट दिसतं ना तुम्हाला.
मुद्दा बरोबर आहे.
मग असं करा तुम्ही.
आता नाही, आता घेता येत नाही ते.
काय आहे का बघतो.
ना जल अभियंत्यांना बोलवा तुम्ही, बसा सगळे घ्या.
माहिती का
हे बाकीच्या सगळ्यांना बोलवा, एका ठिकाणी बोलवा आणि मग सगळा विषय संपला ना.
साहेब, काय करा?
वॉटर लॉगिंग पॉईंट क्लिअर कट गाईडलाईन्स मध्ये
साहेब, तुम्ही आता काय करा, हे सगळं झालं का साहेब?
हा बाय ह्यो असायलाच पाहिजे हो साहेब. ह्यो काय आत्ताचा नाही आहे, दोन चार वर्षातला नाही, पहिल्यापासून.
पहिला पहिला पहिला. मावशी, तुम्हाला किती दिवस झाले? डोंगर- टोल नाका पंचवीस वर्षापूर्वी टोल नाका मेन इथे इथून आत यातली ह्यांना विचारू.
गाडी पॅर तयार करू. पाच पन्नास साठ लाख सत्तर लाख.
साहेब, ते तर ते करा, पण जी दहा फूट जागा आहे का, निदान ते मोटरेबल पाणी तर होते ना मोटरेबल तो
सगळं त्यामध्ये येईल आता.
हे साहेब
पहिला
याचा लेआउट
हे आणि हे हे दहा फुटाचे जे काही हे आहे की नाही, काय सांगायला लागलेत नाही. हे पहिला साहेब क्लिअर करू.
लेआउट साहेब माझ्याकडे आहे.
यांच्यावरच्या लेआउटची कॉपी घ्या तुम्ही आणि मग तुम्ही ओरिजिनल
आम्हाला काही करता येते काय विचारायची
साहेब, आता यांचं लेआउट साहेब साहेब आता यांचे लेआउट साहेब चार पाच आहेत. खरं लेआउट आहे तो साहेब रमाकांत आहे. रमाकांतकडे आहे. आता ही सगळी लेआउट आहे की नाही साहेब, ते तुम्हाला काही करणार नाही. इथं प्लॉट बी असेल
एकदा सोडलेला असेल काय ते एकदा करून.
तेच खराब म्हणजे खराब साहेब रमाकांत खराब लेआउट आहे.
सर्वेअर टाउन बँकचा
तुमचं नाव घेऊन फोन केला होता एकदा आपण गेलो, तुम्ही आलता की तुमच्याकडे साहेब? तो काय लागलेला की देशमुख साहेबांना सांगितले घर ताब्यात देऊन माझ्या. मी म्हणलं मग देतो, तू देशमुख साहेबांच्या घरात दे. ते जर तुमचं नाव घेतलेलं आम्हाला
अजून पण पिडतोय.
आणि मेन लवकर मारा, काय करायचं, पाणी जाऊ दे. पोरं आमची अगदी छोटी छोटी.
गटर करायची काय करणार
सगळं करून गेले.
हे जे
ते दहा फूट साहेब क्लिअर तर करून घ्या तुम्ही.
ओढ्यासारखं दिसते
तुमचं पवडे ह्याचा विषय झाला.
मित्र राहू दे.
तर तात्पुरते स्वरूपाचं तरी पाणी जाऊ दे, म्हणजे ह्यांना त्रास तरी वाचू दे. भले तुम्ही तीन सहा महिन्यानं करा.
आहे ते तर साठल्याला तर जाऊ दे पाणी. आता हे धोकादायक आहे.
ते पण एकदा संपून घ्या सगळा तुमच्या घरात विषय.
काय करायचं
बरं, हे करणार का तुम्ही सांगा.
साहेब साहेब सातारा खोला वाटते.
दोन तीन दिवसांनी हे
ईश्वर देवताचा अ, एक अ, धैर्य लाभू दे त्या आत्म्याला, अशी आपण विनंती करूया आणि आपल्या इथं अ, कार्यक्रम संपला जाईल.